पहाटेपर्यंत काम करू शकतो. आणि काय सर्व राज्यातले लोक येतात आणि थोडं थोडं भेटत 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 कधी रात्रीचे दोन तीन वाजून जातात समजत नाही. परंतु हे सगळं लोकांचं प्रेम आहे आणि आपल्याला जी संधी मिळाली आहे ते लोकांची सेवा करण्यासाठी, आणि म्हणून ती सेवा मी करतो. मला काल एस टीच्या बस डेपोचं आपल्या बस पाच हजार इलेक्ट्रिक व्हेकलचं का इलेक्ट्रिक व्हेकल एअर कंडिशन त्याचं उद्घाटन मी केलं.
अनिल आला तर बघ, अनिल देसाई असणार.
आणि
हा हा पण तो गर्दीत हरवतो, गर्दीत हरवतो.
मला तिथे एक जण म्हणाले की एस टी मध्ये आमच्या हात दाखवा आणि गाडी थांबवा.
ठीक आहे,
तर मी बोललो माझं पण तसंच आहे, हात दाखवा आणि गाडी थांबवा.
सर्वांचा अभिनंदन.
लोक आपुलकीने माहित आहे, लोकांना विश्वास आहे, प्रत्येक वेळा थांबता येत नाही, गाठायचे असतात.
चल सुरू करा.
परंतु आज जे काही या महाराष्ट्रामध्ये विकासाची कामं सुरू आहेत, आज आपण पाहतोय की जी कामं आपलं सरकार यायच्या पूर्वी बंद होती ती कामं आपण
विलिंग फिरतात सगळे, घरी येऊन गेले. तुम्ही बोला, सुरू करा. हा मग एक एक मिनिट.
आणि वेगाने काम सुरू आहे. आज सगळीकडेच आज मोठे मोठे हायवे आहेत.
बरं ऐका ऐका, देतो मी.
एन एच एल शिर्डी न्हावाशेवा तो तुम्ही न्यूज बघितला असेल, वर्तमानपत्रात वाचला असेल, कधी तुम्ही त्या रस्त्याने जाल पण ज्या रस्त्याने जायला दोन तास लागतात, आता आपण हा आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते सुरू केला.
पहिली प्रतिक्रिया अशी आहे की आपल्या देशामध्ये सर्वसामान्य माणसाने सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते ते दाखवून दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी संपूर्ण सर्वसामान्य नागरिकांचं अभिनंदन करतो.
हा देशातला सिंगल लॉंगेस्ट सी ब्रिज वीस बावीस किलोमीटर, दोन तासाचं अंतर फक्त पंधरा मिनिटात.
सत्ताधारी किती मस्तवाल झाले तरी एका बोटाने आपण त्यांना हरवू शकतो, त्यांचा उधळलेला वारू रोखू शकतो. ह्याच देशातल्या तमाम जनतेने अख्ख्या जग जगाला दाखवून दिलेलं आहे.
असे अनेक प्रकल्प आपण राज्यामध्ये करतोय.
त्याच्याबद्दल मला नक्कीच अभिमान आहे आणि आनंद आहे.
तुमच्या इकडे पण आपला जो वर विरार विरार नाही आपला दहिसर भाईंदर तोही करतोय आपण. तिथून उत्तरवरून पुढे जातो विरार, विरारवरून पाल पाली पालघर, पालघरवरून डहाणू या टोकापर्यंत आपण पोहोचणार आहे.
आता काय बैठकीच्या आधी निर्णय कसा सांगू? सांगतो सांगतो सांगतो.
आणि त्याचबरोबर वसई विरार अलिबाग मल्टी मॉडेल कॉरिडॉर पण आपण करतो.
सत्ता स्थापन स्थापनेसाठी दावा करा. इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी मी उद्या दुपारनंतर जाईन, कारण बाहेरगावी जिंकलेले जे आमचे खासदार आहेत ते उद्या येतील.
हे सगळे प्रकल्प गेम चेंजर आहे. आज आमचा असा प्रयत्न आहे की या राज्यामध्ये कुठल्याही कोपऱ्यातून कुठल्याही कोपऱ्यात जायचं असेल सहा ते सात तास, पाच ते सहा तासाच्या वर लागता कामा नये अशा प्रकारचं ॲक्सेस कंट्रोल चं ग्रीड आपण बनवतोय.
आज मुंबईतले खासदार मला भेटले, उद्या बाहेरगावचे खासदार येतील. सर्व सर्वात आधी संजय राऊतजी तिकडे जातील, त्यांच्याबरोबर आपले मुंबईतले खासदार अनिल देसाई, अरविंद हेही असतील आणि दुपारनंतर संध्याकाळच्या वेळेला मी दिल्लीमध्ये पोहोचेन.
आणि त्या माध्यमातून जसं समृद्धी हायवे बनवला बाळासाहेब ठाकरे समृद्धी नागपूर मुंबई सातशे किलोमीटर, तो तेव्हा सोळा तास, अठरा तास, वीस तास लागायचे.
एक एक सुरू करतो बातमी. त्याच्याबद्दल त्याच्याबद्दलच उद्या बैठक होईल. आणि एक गोष्ट मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे, इंडिया आघाडी म्हणून आम्ही जेव्हा एक आघाडी तयार केली त्यावेळेला सर्वप्रथम आमच्यापैकी कोणीही
आता माणूस सहा ते सात तासामध्ये नागपूरहून मुंबईत पोहोचेल, मुंबईतून नागपूरला पोहोचेल. तुम्ही लोक आता गोव्याला जाता, गोव्याला गोव्याचा ऐतिहासिक रस्ता खूप वेळ लागतो त्याला वळणं वळणं.
आपण स्वतः पंतप्रधान पदासाठी इच्छुक आहे या मताचं नाही.
आता काम चालू आहे, आता जरा स्पीड आपण घेतलाय, गडकरी साहेब पण लक्ष देत आहेत, आपले मंत्री रवींद्र चव्हाण लक्ष देत आहेत, मी त्याचं मॉनिटर करतोय, तोही लवकर होणार आहे.
देशातली लोकशाही वाचवली पाहिजे, देशातलं संविधान वाचवलं पाहिजे आणि हुकुमशाहीपासून देशाला वाचवलं पाहिजे. ही एक आमची पहिली एकत्र येण्यामागची भावना होती, तीच भावना आजही कायम आहे.
पण आपण डायरेक्ट
उद्या सर्वांच्या मताने इंडिया आघाडीचा नेता ठरवला जाईल पंतप्रधान पदासाठी आणि आम्ही सर्व सोबत असू.
इथून पनवेल ते डायरेक्ट गोवा, सिंधुदुर्ग ॲक्सेस कंट्रोल ग्रीनफील्ड रस्ता करतोय, फक्त चार तासामध्ये गोव्याला पोहोचतो.
एक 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 पुरा करून घेतो. असं दाखवलं जात आहे, परंतु अजूनही काही ठिकाणी जसं बिहार आहे, बिहारमध्ये मतमोजणी उशिरा सुरू झाली, तिचे निकाल अजून पूर्ण बाहेर यायचे आहेत.
हे सगळे सगळी कनेक्टिव्हिटी आहे, हे महत्वाची आहे. आणि म्हणून आज आपण आपलं सरकार आल्यानंतर किती प्रकल्प आले.
आणखीनही काही ठिकाणी छोटे जे घटक पक्ष आहेत त्यांना संपर्क सुरू आहे.
आज ठाण्यामध्ये, इथे मीरा भाईंदरमध्ये या जे हॉस्पिटल झालेलं आहे, हॉस्पिटल पॉलला मी धन्यवाद देतो आणि आमदार प्रताप सरनाईक यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो.
एकूणच काय की या जुलूम जबरदस्तीला सगळे जे कंटाळलेले आणि चिडलेले पक्ष आहेत, अपक्ष आहेत, हे इंडिया आघाडीमध्ये एकवटतील आणि हे पुन्हा एकदा जुलूम जबरदस्तीचं सरकार येऊ देणार नाहीत याची खात्री देतो.
कारण नागपुरावर जाऊन त्या ठिकाणी त्यांनी हे हॉस्पिटल उभं करायला पुढाकार घेतला.
त्यांच्याबद्दल त्यांच्याशी काँग्रेसकडनं म्हणा, इतरांकडनं म्हणा बोलणी सुरू आहे.
आयुक्तांचं देखील अभिनंदन करतो.
परत एकदा सांगतो की चंद्रबाबू नायडूंना सुद्धा भाजप सरकारने काही कमी त्रास दिला नव्हता, नितीशना सुद्धा काही कमी त्रास दिला नाही, तर पुन्हा त्रास हवा का हा एक प्रश्न आहे.
आणि याच्यामध्ये आज कॅशलेस हॉस्पिटल, एकही पैसा खिशामध्ये नसला तरी सुद्धा हॉस्पिटलमध्ये गेल्यावर त्याला ट्रीटमेंट मिळेल.
आणि मला खात्री आहे की एकदा हे गेलेलं सरकार उंबरठ्यावरती आहे, ते उंबरठ्यावरनं बाहेर काढण्यासाठी सगळे जे यांच्या जुलूम जबरदस्तीला चिडलेले आणि कंटाळलेले लोक आहेत ते इंडिया आघाडीत येतील.
कुठलेही पैसे त्याला द्यायचे नाहीत, औषधालाही पैसे द्यायचे नाहीत, ट्रीटमेंटलाही पैसे द्यायचे नाहीत. हे सगळं म्हणजे ठाण्यामध्ये आपल्या माझ्या मतदारसंघात
एक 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 पूरा करता हूं, पूरा देता हूं आपको, उत्तर देता हूं.
एक नंबर आहे. आणि ते एवढं फेमस झालंय की सगळे आमदार खासदार ते बघायला येतात तिथं हॉस्पिटल आणि म्हणता म्हणतात आता ताईंनी पण मागितलंय तर तिथे म्हणतात आमच्याकडे पण करा.
नुसते नरेंद्र मोदी नाही, एकूणच ती जी वृत्ती आहे, आम्ही कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही, हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय. आम्ही वृत्तीच्या विरोधात आहोत. वृत्तीच्या विरोधात म्हटल्यानंतर हुकुमशाहीची वृत्ती ही वृत्ती या देशामध्ये चालू द्यायची नाही हे आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, सगळ्या देशभक्तांनी ते ठरवलेलं आहे.
आणि अशा प्रकारचं कोणी विश्वास पण ठेवू शकत नाही की अशा प्रकारची मिळेल विदाऊट पैसे, काही पैसे न घेता अशा प्रकारची ट्रीटमेंट मिळेल.
एक मिनिट, अभी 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 थोडे जरा
कारण शेवटी आपल्याला चिंता असते आपल्या कुटुंबातल्या एखाद्या सदस्याचं कुठलं ऑपरेशन आहे, कुठे काही उपचार करायचे आहेत, पैसे कुठून आणायचे?
बिल्कुल करेंगे. और जैसे मैंने अभी अभी कहा कि जिस दिन हमारा गठबंधन हुआ इंडिया, उसी वक्त हम सारे लोगों ने तय किया था कि किसी व्यक्ति को लेकर नहीं, लेकिन ये जो तानाशाही है देश में उसको खत्म करना चाहिए, देश का संविधान बचाना चाहिए.
आणि म्हणून सरकारने दीड लाखाचं महात्मा ज्योतिबा फुले पाच लाख करून टाकलेलं आहे.
फिर चाहे सब मिलकर प्रधानमंत्री का उम्मीदवार हम तय कर सकते हैं और मुझे लगता है कि कल वो हो जाएगा.
आणि पाच लाख जे केलं त्याच्यामध्ये अगदी टॉप टू बॉटम मोठा श्रीमंत पण ते उपचार घेऊ शकतो आणि गरिबापर्यंत देखील त्याला चांगले उपचार मिळतील.
जो भी लोग इनसे त्रस्त हैं वो सारे लोग हमारे साथ आएंगे, सारे देशभक्त हमारे साथ आएंगे.
सगळ्या अटी शर्ती आम्ही काढून टाकल्या.
चंद्रबाबू जी भी, उनको भी बहुत परेशान किया है बीजेपी गवर्नमेंट ने.
साडेबारा कोटी जनतेला पाच लाखापर्यंतचे उपचार मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला.
आ, सारे लोग जिनको भी तकलीफ दी है, परेशान किया है, वो सारे लोग हमारे साथ आएंगे.
सर, सरकार गठन में
नेमकी काय भूमिका आहे?
आता मी इथे बसून ममता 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 बॅनर्जी सोबत आहेत आमच्या, ममता बॅनर्जी आमच्या सोबत आहेत, ममता बॅनर्जी पण सोबत आहेत.
आज बाजूला आपल्या मुंबई मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना सांगितलं, एक बिलकुल कॅशलेस करा, झिरो प्रिस्क्रिप्शन, कुठलाही दवा बिवा लिहून द्यायची नाही.
म्हणून मी तुम्हाला सांगतो, ममता बॅनर्जींना सुद्धा खूप छळलेलं आहे. या छळवणुकापासून छळवणुकीपासून सगळे लोक आता कंटाळलेत आणि चिडलेत की एवढा तुम्ही त्रास कसा देऊ शकता.
बोले अरे खूप दवा दे. मी एका हॉस्पिटलला व्हिजिट द्यायला गेलो मुंबईमध्ये, कुठल्या हॉस्पिटलला ना त्याचं केम हॉस्पिटल आहे, केमला मला तिथे चार पाच लोक भेटले, बिचारे गरीब लोक होते, एक महिला होती, एक वयस्कर माणूस होता.
एक लोकशाही म्हटल्यानंतर, राजकारण म्हटल्यानंतर कोणी विरोधात असू शकतं, कोणी सोबत येऊ शकतं, पण तो जीवघेणा विरोध असता कामा नये, सुडाचं राजकारण होता कामा नये.
बोले हॉस्पिटल में आया है लेकिन दवा के लिए पैसा नहीं है.
सुडाच्या राजकारणाला जे त्रासलेले आहेत सुडाच्या राजकारणाने, ते सगळे देशभक्त इंडिया आघाडीत येतील.
बोले दवा के लिए पैसा नहीं है हमारा बोलो.
सरकार गठन में शिवसेना की क्या भूमिका होगी?
कमिशनरला सांगितलं एक भी पेन
आप लोग
मैंने जो बात कही उसमें और, और अलग भूमिका बताने की क्या
पैसा नहीं लेने का, झिरो
आप खुद भी अपने
आवश्यकता है?
दवाई.
बातचीत करेंगे, आप खुद भी अन्य दलों से बातचीत करेंगे?
बातचीत जरूर करूंगा. मेरी और ममता दीदी की बात हुई है और सारे लोग साथ थे और साथ रहेंगे.
कशाला सरकार सरकार लोकांना मदत करणार सरकार
सर, एक सवाल कांग्रेस पार्टी को ज्यादा सीटें मिली हैं, क्या कहना चाहेंगे?
म्हणून त्याचा निर्णय घेऊन टाकला.
महाराष्ट्र में आज जो निकाल आया है, एमवीए को जितनी सीटें मिली है दो हज़ार उन्नीस से उस मुकाबले में काफी ज्यादा है, कैसे?
आज आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून जवळपास अडीच वर्षामध्ये मागच्या रुपये भेटले होते.
एमवीए महाराष्ट्र का रिजल्ट तो अच्छा ही है, लेकिन मुझे और कुछ सीटों की अपेक्षा थी, जरूर थी.
अडीच वर्षात मागच्या सरकारमध्ये अडीच कोटी
आ, दो चार सीट्स वैसे तो मुझे मुझे जितने हमने लड़ी थी अड़तालीस, तो अड़तालीस के अड़तालीस हमें जीतना चाहिए था.
अडीच कोटी रुपये काय अडीच वर्षात अडीच कोटी किती लोकांना पैसे
उम्मीद तो वही थी, विश्वास भी था. ठीक है, कुछ जगह लग रहा है कि कुछ गड़बड़ हुई है क्या, ऐसी आशंका आ सकती है.
सह्या करायला पेन पाहिजे, एक तिकडे एक पण नाही, इकडे दोन दोन
किती गडबड झाली असं तुम्हाला वाटतं? कारण उत्तर पश्चिम मध्ये आता जेव्हा फेर मोजणी करण्यात आली, अमोल कीर्तीकर यांचा पराभव झाला आहे.
सांगितलं हे संपून जाते माझी, पण मी थकत नाही.
अमोल कीर्तीकरांचा अजून पराभव जाहीर झालेला नाही, कारण तिकडे नक्की गडबड आहे.
काय आलं माझ्याकडे मुख्यमंत्री सहायता निधी उपचार विशेष बाब
आम्ही विचार करतोय कदाचित ती निवडणूकच आम्ही चॅलेंज देऊ निवडणुकीला, कारण एकूणच गडबड घोटाळा दिसतोय तिकडे.
एकशे एकशे ऐंशी कोटी रुपये आपण दीड वर्षामध्ये दिले, एकशे ऐंशी कोटी.
पहिल्यांदा ईव्हीएम मध्ये काय मतमोजणी झाली, मग पोस्टरमध्ये काय, तर आम्ही अजून तिकडे तो विषय सुरू आहे, पण बहुतेक आम्ही ती निवडणूक चॅलेंज करू.
लोकांचे पैसे, लोकांचे सरकार ये आम जनता का सरकार है,
Uddhav Thackeray समाधानी आहेत का ज्या प्रकारे महाराष्ट्रात जागा महाविकास आघाडी
नाही, मला तर अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या, मला तर अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या.
इसमें कोई भी बिना उपचार नहीं रहेगा आणि कोणालाही असं उपचार
काही ठिकाणी ठाणे असेल किंवा कोकण असेल,
ठाणे आणि कोकण, मला नाही वाटत कोकण हा शिवसेनेपासून माझ्यापासून कोणी तोडू शकतो, त्याच्यामुळे कोकणचा पराभव अनाकलनीय आहे आणि नक्कीच क्लेशकारक आहे.
विना होणार नाही. आणि इथं आल्यानंतर बघितलं की एवढा चांगलं हॉस्पिटल केलंय, एक कॉलेज जे आहे त्याला चार एक तिकीट,
पण कोकणी माणूस असा कधी दगा देऊ शकत नाही. मला नाही वाटत तिकडे लोकांनी शिवसेनेच्या विरोधात मतदान, काहीतरी असू शकेल गडबड, बघायला लागेल.
एक बहुत क्वालिटी बनाया है इधर, इथला जास्त चांगला
अयोध्या में
म्हटलं. एकापेक्षा एक
उद्धव जी, पिछले ढाई वर्षों में
एक एक एक
याच्यापेक्षा दुसरा आणखी चांगला याचा
अयोध्या में बीजेपी की हार हुई है, प्रधानमंत्री वहां गए थे, राम मंदिर जो बड़ा
आणि म्हणजे आपलं एकच आहे, सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी चांगले उपचार मिळाले पाहिजे.
प्रधानमंत्री जी जहां जहां गए, महाराष्ट्र में जहां जहां आए थे, वो सारी जगह हार गए. और इसलिए मैं मेरी पब्लिक मीटिंग में कह रहा था कि प्रधानमंत्री जी और आने चाहिए महाराष्ट्र में.
आज या हॉस्पिटलमुळे किती मोठ्या कोटी लोकांना
उन्होंने हर एक जगह पर मीटिंग ली होती तो हमारे लिए काफी अच्छा काम, हमारा प्रचार वही कर रहे थे.
उद्धवजी, सांगलीमध्ये काँग्रेसने आपल्या उमेदवारासाठी काम केलं नाही असं दिसतंय.
ठाण्यामध्ये आपण केलं, शिवाजी हॉस्पिटलमध्ये केलं, नावाचं
विशाल पाटील यांचा विजय झालेला आहे, तर सांगलीच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
बायपास सर्जरी, एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी,
सांगलीच्या बाबतीमध्ये उघड उघड दिसतंय आघाडीचा धर्म पाळला गेला की नाही पाळला गेला बघतोय, आणि त्यानुसार आमची पुढची पावलं ठरतील.
सर्जरी टेक्नॉलॉजी किया.
महाविकास आघाडी स्वागत केलं जाईल विशाल पाटील जर परत.
नाही, बघू ना आता काय होतंय त्याच्यावरती.
आज काल परवा
उद्धव जी, पिछले ढाई वर्षों में जब से आपकी पार्टी तोड़ी गई या नाम छीना गया, पार्टी का चुनाव चिन्ह छीना गया, तब से लेके अब तक का जो यात्रा कैसी लेकिन किस तरह की जीत की अपेक्षा जो है बीजेपी तरफ से कहा जाता है ये संभव नहीं, लेकिन वो आ, करके दिखाया.
परवाच्या दिवशी आपण उल्हासनगरमध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून दोनशे बेडचं असं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, कॅशलेस
मैं तो जितने सारे लोगों ने मुझ पर विश्वास दिखाया उन सारे लोगों का दिल से धन्यवाद उनको देता हूं.
कॅशलेस कधी जमान्यात कधी कोणाच्या डोक्यात पण आला नसेल की कॅशलेस आम्हाला सुविधा मिळेल, पण ही वस्तुस्थिती आहे.
और मैं तो कहता हूं कि अब तो लड़ाई की शुरुआत हुई है. आपने जैसे कहा कि पार्टी तोड़ी गई, छीनी गई, मेरा पार्टी सिंबल छीना गया, यहां तक कभी कहा जाता था कि मोदी जी का फोटो लगाकर हमने इलेक्शन जीती थी, उनको भी मतलब मोदी जी को मेरे पिताजी का फोटो लगाकर इलेक्शन लड़ना पड़ा.
आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरोग्य विभागाच्या माध्यमातून आम्ही अनेक योजना, माता सुरक्षित तर घर सुरक्षित, माता चार कोटी महिलांची तपासणी
और तो आप देखो, सारी बातें छीनने के बाद भी मैं तो खड़ा रहा.
कारण आपल्या महिला भगिनी टाळाटाळ करतात
मेरा ऑपरेशन हुआ, सब कुछ हुआ, लेकिन मैं खड़ा रहा. इन लोगों ने मेरी आलोचना की, गाली गलौज की.
तपासणी करायला, जाऊ दे करूया आपण, काही गाड्यामध्ये अडकतात आणि आपल्या.
मैंने कहा नहीं कि मैं तो रोज पांच किलो गालियां खाता हूं जी वगैरह कुछ कहा नहीं, ना ही मैंने कहा कि मैं.